माननीय श्री शेखर इनामदार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली. तडफदार, कर्तव्यदक्ष, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे, मितभाषी आणि जनतेचा आधार माननीय शेखरजी इनामदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान आणि भाजपा सांगली जिल्हा. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पाच वर्षांपूर्वी ज्यांनी स्वतःची घरे भरली त्यांना घरी बसवत आमच्याकडे सत्ता दिली. पाच वर्षात आम्ही चांगला कारभार करत दूध उत्पादकांना न्याय दिला. तसेच अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी विरोधकांसोबत चर्चा करून त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. त्यामुळे विरोधकांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती, अशी टीका आमदार सतेज पाटील यांनी संचालिका शौमिक महाडिक यांचे नाव न घेता केली. आमदार पाटील म्हणाले, यावर्षीची सभा अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी अगदी संयमाने चालवली. विरोधकांशी पहिल्यापासून चर्चा केली. त्यांचे सर्व प्रश्न समजून घेतले. एकोणपन्नास प्रश्नांपैकी पंचवीस प्रश्न विरोधकांचे होते. संचालकांनी प्रश्न विचारायचे नसतात. सभासदांना अभिप्रेत होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. जे प्रश्न होते त्या प्रश्नांची आधी उत्तरे दिली आहेत. अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी गेल्या पाच वर्षातील घेतलेला आढावा विरोधकांनीही ऐकून घेतला. सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची मुद्देसूद उत्तरे कार्यकारी संचालकांनी दिली. विरोधकांनी लेखी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. संघात राजकारण होऊ नये यासाठीच सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. गोकुळ संघ हा पाच लाख शेतकऱ्यांशी निगडित आहे. सत्तेत आलो त्यावेळी दूध उत्पादकांना प्रतिलिटर दोन रुपये दरवाढ देण्याची घोषणा केली होती. तर आम्ही प्रतिलिटर पंधरा रुपये दरवाढ दिली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पातून वीज दर बचत, दूध दरवाढीसह उत्पादकांना फायदा देणारे निर्णय घेतले आहेत.